वाट बघतोय रिक्षावाला. मनाची आणली दारात. बाबू काय बाबाची रिक्षा आवडली तुला? आपली थार नको. हा, आपली थार नको. हो का 53 बाबू इधर. बाबू चल. आपली घराची पूजा झाली आणि आता काय थांब, काल घराची पूजा झाली, फटाके फोडायचे ते का आणले पण नाही आपल्या घरी एवढे फटाके अजून.
शनिवार रविवार भाडा मारणार आहे कल्याणमध्ये आणि ही बाजूला बसणार आहे. गाईज, भेटू अंदर. चलो, कुठे चाललो आपण? तर आता आम्ही इथे मोमोजची ऑर्डर दिली. कपाळिया नशिबाची रे.
धैर्यम आरोग्यम ऐश्वर्यम प्राप्त्यर्थम मनोप्सितम सकलम मनोरथम सिद्ध्यर्थे मम गृहे चतुर्दशी निमित्ते नूतन गृह प्रवेश करिष्यमान तत्प्रीत्यर्थ श्री सत्यनारायण देवता पूजनंच करिष्यमान तथा महालक्ष्मी देवता पूजनंच करिष्यमान तत्प्रीत्यर्थ श्री भगवान सत्यनारायण देवता उत्तरपूजनमहं करिष्ये. सोडून द्या पाणी. तत्र सत्यनारायण देवताभ्यो नमः. पंचोपचार पूजनमहं करिष्ये. पंचोपचार पूजनमहं करिष्ये. पाणी घ्या, थोडं पाणी वरती बघ. सत्यनारायण देवताभ्यो
जाताना आम्ही थोड्या वेळाने आलो. माझी नाही, आईची काढा बाबूची पहिले.
त्याची काढली ना.
नाही, इसकेची काढ. तर रात्रीपासून ना इस्क्यांना बाबूना म्हणजे काल रोड चांगला सर्व झाला तर घराचे पण काढायचे. त्यांना जर काढायला आलो आम्ही आईकडे. आणि बाबू शेरू काय करते आई? नजर काढते आमच्या बाबूची आणि आईची दोघांची, नंतर घराची आमची म्हणजे नजर. झोपलाच नाही रात्री, पडदे नव्हते ना, घाबरत होता म्हणजे. किती मस्ती बघा ना.
कपाळिया नशिबाची रेघा काढ देवा.
आम्ही जर घरी आलो सर्व सामान करून सामान करून पाऊस पण आमचा नेमका आता चालू आहे, आपण भिजलोय.
तुझ्या हाताने माझी नजर काढ देवा.
आणि ना, कालचे डिझाईन बिझाईन चेंज केलं, फोटो आणले, सोफा लावला.
तर आई ब्लॉग बघतोय.
घे घे बाबा, घे.
रेडी दे. बाबू डोळा कर, बाबू डोळा कर ना एकदा.
बघ मस्त. नो.
ई?
ए, फेकू नको, टाकू नको बाबा बाबा, ए नो.
बाबू बोल मी, बोल मी.
मी मी बोल.
स्वरू मी लेमन. भांडी धुवून घेऊ.
आता इतके ना साफसफाईचा काही टेन्शन नाही.
भूत चढले.
आम्ही विचारलं त्यावेळेला ना रात्रीच आम्ही सर्व साफ केलं. आम्ही नवीन नियम केले, जेवलो लगेच साफ करायचा, सर्व साफ करायचं, म्हणजे तुम्हाला जास्त घालणार नाही.
क्योंकि अभी हमारे पास भांडी वाली नहीं है, लादी वाली नहीं, वॉशिंग मशीन नहीं है.
भांडीवाली नाही, अभी आम्ही सब आहे. फ्रीज पण नाही, TV पण नाही. तर तुम्ही सर्व बोलत असाल तुम्ही दादा एवढं फास्ट फास्ट काम केलं आणि वस्तू का नाही लावलं नीट. तर आम्हाला फक्त पूजेशी म्हणजे हे होतं, कारण आम्हाला 2 महिने मुहूर्त नाही, तुम्हाला माहिती आहे. तर आता आपल्याला 2 महिने टेन्शन नाही. 2 महिन्यामध्ये आपण घेऊया, TV घ्यायचा आहे, फ्रीज घ्यायचा आहे, वॉशिंग मशीन घ्यायची आहे, परत काय हे पाण्याचं घ्यायचं आहे, भरपूर सामान आहे.
हो
स्लो स्लो घेऊया, पंखे पण बाकी आहे.
हो.
जसं झालं आम्हाला फक्त रूम महत्त्वाचा होता, नीट होऊन दे आणि मग नंतर मग करूया. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा न्यू होम नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप मस्त तुम्ही सपोर्ट करता ते ब्लॉग बघता ते.
भरपूर जणांनी सपोर्ट केला आणि भांडी झाले.
आणि देवाचे कालचे भांडे आम्ही धुवून घेतो आता. काय बोलते?
पहिले तर भांडी धुवून घेऊया. आणि आज पप्पांनी एक गुड न्यूज आहे परत एकदा.
हां हां, पटकन स्विच ऑफ होणार आहे.
ह्या ब्लॉगच्या एंडपर्यंत समजेल. अजून एक गाडी आलेली आहे आपल्या घरी, खाली आलेली आहे.
53.
53 एंडिंग नंबर आहे. तर आपल्या पप्पांसाठी कॉंग्रॅच्युलेशन. आणि जायचे पूजा करायची, चला पटकन जाऊया. त्यासाठी ताट घेते कारण मम्मीने त्यांना सूतक आहे, त्यांना पूजा नाही करायची. तर मग आमच्या दोघांच्या हातात आम्ही पूजा करून घेतो. तर कोणती गाडी आहे काय आहे सगळं समजेल तुम्हाला या ब्लॉगमध्ये. चला आजचा दिवस तर एकदम भारी गेला.
3 टायरांची गाडी, 3 टायरांची.
हा, आणि ना आम्ही होमचा होम टूर एक सेपरेट ब्लॉग करणार आहे. आणि कन्स्ट्रक्शन कसं केलं आम्ही, कसं काय केलं, काय झालं, किती खर्च आला, सगळ्या याच्यावर डिटेल ब्लॉग एक येणार.
किती खर्च आला? मग भांडी नको ना वाजू.
खूप कमी भांडी वाजते, फक्त सपोर्टला टीव्ही वाजत.
ना थांब ना जरा, एकच चालू ठेव ना, थांब ना. बोल.
आता बाहेरच्या खाना आवाज कमी करायला. असं म्हणजे ना की असं वेगळंच वाटतंय का, असं शांतता झाली ना आपल्या इकडे, म्हणजे आता थंडी पण पडली तर असं वाटतं कुठेतरी आपण आठवतं मालवणला गेलतो एकदा, मालवणला गेलतो आठवतंय, तर सेम मालवण सारखाच हॉल वाटतोय त्यांचा जो होता बघा बेडरूम तसा सेम.
आता लाईटी लावल्या. हां हां हा ना, ड्रीम होता सरांचे ड्रीम असतात घर आपला नीट पाहिजे.
आणि हे 15 दिवस कसे गेले खरं सांगतो आम्हाला समजलेच नाही. गणपती पण किती फास्ट गेले बघा ना, आज 10वा दिवस आहे.
एसकेचा ड्रीम होता मेन खरं म्हणजे किचनचा, असा किचन पाय किचनचा एक्सेप्ट झाला आणि हॉल.
किचन आणि हॉल.
आणि माझं जसं करून हॉलचा ड्रीम होता आणि हॉल तर एवढा भारी झाला. कसं वाटलं? अजून तिथे महाराजांचे फोटो येणार आहे, परत भरपूर फोटो यायचे, अजून काम बाकी आहे. 2 फॅन आहे, तर लवकर तुम्हाला बघायला भेटणार आहे. आम्ही लाईटी पण ठेवल्या आहे, TV येईल परत. बघा किती आता हे ना सर्व नीट होईल, नंतर तुम्हाला समजेल.
Finally is my baby is done.
बाहेर साफ झालंय मेन.
साफसफाई आणि बघा, साफसफाईचं काम झालं, पूर्ण झालं.
आता रोज तुम्हाला माझं किचन असंच बघायला भेटेल. चॅलेंज आहे माझं.
हा, आता लावू.
फक्त कधीतरी खूप गरम असेल काय किंवा कधीतरी समजून घ्या.
तुला जे नावं ठेवते त्यांच्या ठिकाणी बोलणार आहे का तू आता?
नाही तर आता मला एकदम खुशीचे दिवस आहे, मला दुसरे दिवस आठवायचे नाही. आणि मेन आमचं देवारा नाही म्हणून पूजेचं सामान सगळं असं इथे ठेवलंय. आता आम्ही बघतो आज ना पहिले देवारा छोटासा एक घेऊन येऊ, इथे ठेवून देऊ तात्पुरता, म्हणजे देव वगैरे.
ते कुठे बोलले? कोणत्या काय तोंड बोलले देव?
इथे चालेल बोलले एक दिशा, फक्त ही इकडे कॉर्नर असं काहीतरी सांगितलं.
ओके, ठीक आहे. हॅलो हॅलो, बघा कोण बोलतोय. हा बघा. हॅलो, काय रे बाबू, काय करतोय? आई आले आता घरी.
बोल, फोनवर बोल.
आई आई आलत्या, ते सामान घेऊन आलते, कारण का ना थोडंसं कमी होतं इथे काय काय, तर इकडनं तिकडे आलेला.
हॅलो कर.
आणि आजचा डे असा आहे. आई, फुलं घेऊन जावा तुम्ही सर्व. सध्या तर आपल्याला
हॅलो, गाडी.
कैसा लगा रे बाबा हमारा सिंपल रूम?
चलो चलो, निकलो.
आपली घराची पूजा झाली आणि आता काय, थांब. काल घराची पूजा झाली, फटाके फोडायचे होते का आणले पण नाही आपल्या घरी एवढे फटाके अजून.
हो ना, पावसामुळे.
आणि आता चालला मी एसकेंच्या गाडीची पूजा करायला. डिंग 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 डिंग.
आणि ना मस्त बघूशीच वाटायची, मग त्याची फुलं वापरलीत ना, रोज येलो रोज, व्हाईट
आमच्या दुकानावर केलं आहे ऑर्डर.
किती मस्त वाटतं ते मखर वगैरे.
तिथे दीपाली.
रोजेस मधले कलर बघायला भारी वाटतात हो.
काय?
रोज मधले कलर, रेड कसं कॉमन आहे, पण व्हाईट, पिंक, ब्राऊन.
हा पंखा बंद झाला पहिला. एकदा आवाज येतो ना मला, आता आवाज नाही ब्लॉगमध्ये.
तेव्हा नको.
तरी बघा गाईस, बाबांची गाडी आलेली आहे. सो ही गाडी आम्ही आता भाड्याने लावणार आहे डेवर. अशीच घेतली बाबांना, भेटत होती चालसमध्ये. आणि नंबरमध्ये बघा काय याच्यात लास्टला 53 628 आणि असे पण 8.
फार
तुमचा परत 8 8 आला बघा त्याच्यात, पण परत 7 आला. तिकडे पण 8 8 आहे ना, 8 8 8 डबल 8. चलो, इथे आमच्याकडे सिंगल सिंगल 8 आहे आणि बाबाकडे डबल 8.
आता मम्मी पप्पा आता ऑटोमध्ये फिरणार.
आणि तिथे 2 8.
हा, 8 8.
आम्ही बघा कशात बसलोय.
New business.
आता तर तुम्हाला बोललेली ना सरप्राईज, आज नवीन गाडी घेतली, तर आम्ही एक ऑटो घेतली जी चालवणार नाही, असं रेंटवर द्यायला घेतली पप्पांनी. तर
शनिवार रविवार.
शनिवार रविवार भाडा मारणार आहे कल्याणमध्ये आणि ही बाजूला बसणार आहे. गाईज, भेटू अंदर.
तुला एकच संडेला सुट्टी आहे.
चलो, कुठे चाललो आपण? तर आता आम्ही इथे मोमोजची ऑर्डर दिली, ते घ्यायला चाललोय.
रिक्षामध्ये मोमोची ऑर्डर.
हा रोलर, त्याला आधीच माहिती इकडे रोलर आहे. बघ, हे बघ, हा रोलर आहे ना, त्याला आधीच माहिती आहे. कसं काय बाबू तुला माहिती रोलर आहे?
रोलर. मग तो उभा आहे, त्याला माहिती आहे.
लय शहाणी आहे का तू? जा, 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 जा.
जा जा.
मी कुठे जाऊ? तुझा
आज आनंद चतुर्थी आहे हा.
दादा मागे बघ गाड्या. तो मोमोजाला माझं इथं थार मधून ऑर्डर द्यायला आलती, आता रिक्षा मधून कशी घ्यायला आली. हे ते कुत्रे बघ आता मागे ना लागणार ना आपल्या. काय झालंय त्यांना?
बाबू काय बाबाची रिक्षा आवडली तुला? आपली थार नको? हा आपली थार नको? हो का काहीतरी बाबू इधर बाबू चल चल ना,
त्याला गणपती बाप्पा बघायला जायचे नाही बोलतोय.
सकाळ पटकन चल.
घ्या ना नारळ फोडा ना, तुमच्यासाठी थांबलोय नारळ फोडायला.
छत्री धरा ना तिच्या अंगावर. छत्री जरा वरती दिवा जाईल.
चढता उतरता येतं नाही याच्यात. असं इथे बघ.
दे.
नाही उतर उतर येतो.
बघा
मागं थांब, हात मागं थांब.
नाही का नाही उतर बरोबर.
धरू नको, धरू नको.
हो छत्री उघडा ना तुझा तो.
छत्री उघडा.
कुठे?
तुमच्या हातात होते उचल.
राहू दे ना, बाहेर राहू दे तर काय एवढं पाणी नाही.
हो.
नाही, राहू दे, राहू दे बाबू.
कुठे रील काढू? धर बाबू, धर.
काढ ना.
नाही गाण टाक वाटत बघतोय रिक्षावाला.
फ्लॅट घेतला आज
जी होती मनात ती आणली दारात. New business start.
आम्ही कोणापेक्षा कमी नाही कारण आम्ही आणली रिक्षा.
पायत्री बघा, पायत्री बघा, नंबर आपला पायत्री. तेव्हा एकच्या 10 रिक्षा होऊन दे. का बाबा लाईनशी दाखल लावायच्या. का
रॅली काढली रिक्षा.
ए बाबा, बाजूला.
कुठे ए कुठे कुठे अंदर दिसतोय का?
गणपती बाप्पा.
तर गाईस आता आम्ही ना पावभाजी उपास सोडेल मी आणि मग आम्ही जाणार आहे गणपती बाप्पा बघायला.
हे दोघांना घ्या, शुभम. आपला रूम होता आता ते आता मागे
आता सेम आमचा रूम होता पहिले, सेम असाच रूम होता.
कलर बघा ना, असं वाटलं बरं झालं आपण.
हा सेम ना.